नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आहे सोमवार आणि आज मी ज्वारीचे पापड करणार आहे, कारण काल रात्री भिजत घातलं होतं पीठ. तर आता मला करायचे ज्वारीचे पापड. तर पहिले पूजा करून घेते देवांची आणि नंतर बनवते ज्वारीचे पापड.
तर पहिले आता पूजा करून घेतली मी आणि आता आलं होतं दूध, तर दूध पण गरम करायसाठी ठेवलं आहे. आणि यांना डब्याला फणसची भाजी आणि पोळ्या बनवून दिला होता आणि अर्धा स्वयंपाक झाला होता आणि अर्धा माझा स्वयंपाक पण व्हायचा होता. पण त्या स्वयंपाकाच्या आधी मी बनवणार आहे ज्वारीच्या पिठाचे पापड. तर बघा ना किती छान पीठ पण आंबलं आहे मस्तपैकी. उन्हाळा असल्यामुळे ना लवकर पीठ आंबतं. तर त्यासाठी मी काल रात्रीच तीन ग्लास पीठ भिजवलं होतं पाणी टाकून आणि त्यात थोडं मीठ टाकायचं आणि भिजवून ठेवायचं. आणि उन्हाळा असल्यामुळे लवकरच आंबते पीठ, ते सकाळपर्यंत छान फुगून असं वरती आलं होतं इडलीच्या पिठासारखं. आणि आता त्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं. पहिले हे पूर्ण पीठ मिक्स केल्यानंतर मग गंजाने मोजून घ्यायचं, छोट्या गंजाने की क किती गंज आहे हे पीठ. तर गंजाने मोजल्यानंतर मग त्या त्यानुसारच आपण पाणी गरम करणार आहोत. तर मी गंजाने मोजून घेतला आहे. तर या गंजाने एक गंज पूर्णपणे भरला आहे. छोटा गंज आहे हवाला. त्या ज्या गंजामध्ये मी पीठ भिजवलं त्या गंजातून काढला आहे, तो गंज मोठा होता आणि आता छोट्या गंजामध्ये ट्रान्सफर केला आहे ते पीठ. आणि मोजल्यानंतर मग एक गंज भरलं आहे ते पीठ. तर त्याच गंजाने मोजून पाणी घ्यायचं. आपल्याला जेवढं पाणी पाहिजे, म्हणजे पाणी किती घ्यायचं, तर ज्या गंजाने पीठ मोजून घेतलं आहे भिजवलेलं त्याच गंजाने मी पाच गंज पाणी टाकलं होतं, पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. आणि पाणी टाकल्यानंतर गंजामध्ये उकळी यायसाठी छान झाकून ठेवायचं आणि उकळी आल्यानंतर मग त्यातलं पुन्हा गरम पाणी काढून ठेवायचं. कारण एवढ्या पाण्यामध्ये जर आपण ते पीठ टाकलं तर पातळ होऊन जाईल आणि अंदाज लागणार नाही आपल्याला पाण्याचा. त्यामुळे मग पाणी काढून घ्यायचं आणि नंतर पुन्हा ते पीठ मिक्स करून घ्यायचं आणि रवीने अशा प्रकारे पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं पहिले. आणि मग हाताने फिरवत, एका हाताने फिरवत जायचं आणि दुसऱ्या हाताने त्या गंजातील पीठ पाण्यामध्ये टाकत जायचं, जेणेकरून गुठळ्या होणार नाही. सारखं फिरवत राहायचं पूर्ण पीठ, सारखं फिरवल्याने गुठळ्या होत नाही. आणि आपण जर चम्मचने किंवा याने फिरवलं, पहिले लोक पहिले बाया चाटूने फिरवायच्या, तो म्हणजे पापड करायचा तो चाटूच असायचा मोठा लाकडी, त्याने फिरवलं की बिलकुल गुठळी होतच नाही, मोठा असते आणि हाता हातावर पण वाफ येत नाही त्याने. आणि आता ते माझ्याकडे आहे जर्मनचा जर्मनचा परंतु तो जुन्याच घरी आहे, इकडे काही मी आणला नाही. तर आता छान रवीने फिरवून घेतलं आणि बघा आता छान चम्मचने फिरवून घ्यायचं, एक सुद्धा गुठळी झाली नाही. आणि सारखं फिरवत राहायचं आणि पीठ जोपर्यंत हलकं होऊन वरती येत नाही, म्हणजे जोपर्यंत त्याला बुडबुडे येत नाही तोपर्यंत सारखं फिरवत राहायचं, जेणेकरून ते बुडाला लागलं नाही पाहिजे. नाहीतर बुडाला लागलं तर मग त्याचा असा जळकटच जळल्याचा वास येतो मग पापडाला. त्यामुळे सारखं फिरवत राहायचं पीठ, जोपर्यंत त्याला चांगली उकळी येत नाही तोपर्यंत पीठ हे सारखं ढवळतच राहायचं, फिरवत राहायचं सारखं आणि पाहत जायचं. आणि पीठ शिजलं कसं हे ओळखायचं तर समोर मी व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण स्किप न करता पूर्ण पहा, तरच तुम्हाला समजेल की पीठ शिजलं हे कसं ओळखायचं. तर आता छान पीठा याला उकळी आली होती बघा, आणि अशी पीठ शिजायला लागलं हे की असं वरती हलकं होऊन वरती येतं आणि छान उकळ्या फुटतात, याला वरती बुडबुडे येतात आणि उकळी फुटायला लागते. आणि या स्टेजला आता आपण झाकून ठेवणार आहोत, कारण छान उकळी आली होती. आणि पुन्हा पाच मिनिटे वाफ काढून घ्यायची आणि त्यानंतर मग झाकण काढून घ्यायचं. आता पाच मिनिटे झाले होते तर मी झाकण आता काढून घेणार आहे. आणि कोपरा पण गरम आला होता तर फडक्याने काढून घ्यायचं, नाहीतर मग हाताला झोंबते. आता बघा किती छान पीठ हलकं होऊन वरती आलाय बघा, आणि चिक्की पण आली आहे. आणि आपण ज्या वेळेस गंजामध्ये टाकतो त्यावेळेस त्याला चिक्की राहत नाही. आणि पीठ शिजायला लागलं की बरोबर चिकट असे थेंब पडतात बघा. आणि जर आपण पहिले जेव्हा टाकतो पीठ तेव्हा त्याला बिलकुल चिक्की राहत नाही. आता पीठ छान शिजलं होतं तर त्यामध्ये थोडासा ओवा टाकायचा, चवीपुर चवीपुरता नाही, चांगला छोट्या वाटीने एक वाटी मी ओवा टाकला आहे आणि दोन वाट्या तीळ टाकल्या मोजूनच. आणि आता छान फिरवून घ्यायचं आणि आता पीठ हे शिजलं आहे. तर आता मी तुम्हाला सांगते की पीठ शिजलं हे कसं ओळखायचं. तर एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि ज्या पद्धतीने आपण दहीवडे करतो आणि दहीवड्याची डाळ मिक्सरमध्ये वाटल्यानंतर पाण्यामध्ये टाकून पाहतो तेव्हा ते डा पीठ हे दहीवड्याचं वरती तरंगतं. त्याचप्रमाणे एका वाटीमध्ये पाणी घेतल्यानंतर हे पीठ त्याच्या वाटीमध्ये थेंब असे टाकून पाहायचे, दोन चार थेंब टाकून पाहायचे. जर ते पीठ पाण्यामध्ये मिक्स झालं तर पीठ हे शिजलं नाही असं समजायचं. आणि जर ते थेंब पाण्यामध्ये असेच राहिले सारखे पडूनच आणि विरघळले नाही तर पीठ हे छान शिजलं असं समजायचं. तर बघा जसे थेंब टाकले ना तसेच आहे, बोटाने मी अलगही केले तरी ते काही विरघळले नाही, म्हणजे आता पीठ छान शिजलं आहे. आणि आता मी पापड टाकून घेणार आहे. त्यासाठी अंगणामध्ये एक बेडशीट टाकून घेतली, त्यावर पांढरा कपडा टाकून घेतला आहे आणि आता त्यावर पापड टाकून घेणार आहे.
पतले पतले टाका, ढोल ढोल टाकत
आणि पापड टाकताना पहिले पीठ हे पातळ असते आणि जसजसं पीठ हे थंड होत जातं तस तसं हे पीठ मग घट्ट येत जाते.
केलं असतं मग थंड झाल्यावर घट्ट होते.
त्यामुळे पापड लवकर लवकर टाकण्याचा प्रयत्न करायचा, म्हणजे जास्त फिरवावं लागत नाही. जसं चमच टाकला तसं थोडंसं फिरवलं की दुसरा पापड टाकाय टाकायचा. अशा पद्धतीने मी आता पापड टाकत होते. त्यानंतर मग वैष्णवी आली, तिने मला मदत केली पापड टाकण्यासाठी. मग मी घरात आल्यानंतर मग मी स्वयंपाक बनवला. तर आता तुम्हाला मी दाखवते ज्या वाटीमधील पीठ हे मी सॉरी वाटीमध्ये जे थेंब टाकले होते पीठ पीठ शिजल्यानंतर ते थेंब बघा अजूनही जशाने तसेच आहे, पूर्ण पापड टाकून आले तरी पण. तर अशा पद्धतीने मी पापड टाकले. तर कसा वाटला हा व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.